नमस्कार, रांगोळी क्लासमध्ये सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला चांदणी कशी काढायची ते दाखवणार आहे आजच्या क्लासमध्ये. मागील व्हिडिओमध्ये मी षटकोन कसा काढायचा ते दाखवलं होतं. त्याचप्रमाणे या ठिकाणी बघा, आतील एक मी छोटं सर्कल तयार करून घेते. मागच्या वेळेस आपण चॉकनी केलं होतं, यावेळेस मी स्केच पेननी किंवा तुम्ही कुठलाही तुम्ही डार्क घेऊ शकतात मार्कर. आता स आणखीन एक मोठा सर्कल करते. असे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे दोन, तीन, चार काढू शकतात, पण जिथं तुम्हाला चांदणी काढायची आहे तो सर्वात शेवटचा सर्कल असेल किंवा तुम्ही मधल्या कुठल्याही सर्कलवरती काढू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. तर मी या ठिकाणी तीन सर्कल घेते आहे. तर या ठिकाणी बघा दिसत नाहीये, पण मी तुम्हाला त्याच्यावरती ज्या वेळेस आपले बिंदू घेणारे आहे, जसे आपण षटकोनला बिंदू घेतले त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा बिंदू घेणार आहे. तर आता मी जे आपलं मोठं सर्कल आहे त्याचं साईज घ्यायची, जिथला मध्यबिंदूपासून ते आपण मोजून घेणार आणि या ठिकाणी असं थोडंसं मी डार्क करते जेणेकरून तुम्हाला दिसेल. आणि आता या ठिकाणी बघा एक घेतला बिंदू, परत त्याच साईजचा बिंदू पुढे असे एक एक करत आपण बिंदू घेऊया. तर आपले असे सहा बिंदू येतात. थोडंसं कमी जास्त झालेलं आहे जरा, तर ते जरा लक्षात घ्यायचं. आपल्या हातातली जी दोरी असते तर ती सुद्धा थोडीशी हलली जाते. आणि आता हे जे आपण बिंदू घेतलेले आहे त्याच्यावरती मी जरा रांगोळी टाकते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. आता आपल्याला चांदणी तयार करायची आहे. तर आता बघा एक सोडून अशी लाईन जोडायची आहे, म्हणजे एक बिंदू सोडून दुसऱ्या बिंदूला तिसऱ्या बिंदूला जोडायचं. आता या ठिकाणी एक बिंदू सोडला, परत लाईन केली जोडली आणि आता खालची, म्हणजे आपला ह्या ठिकाणी त्रिकोण तयार झाला. आता हे राहिलेले जे बिंदू आहेत ते जोडून घ्यायचे. व्यवस्थित एकसारखी लाईन आली पाहिजे याची काळजी घ्यायची. तर सर्व बिंदू आपण असे जोडून घेतले तर हे तुमच्या लक्षात आलं असेल तर दोन त्रिकोण उलट असे आपले या ठिकाणी बसले गेले. तर चांदणी काढणं किती सोपं आहे ते बघा. आता या ठिकाणी आपल्याला डिझाईन करायची, तर आधी आपलं मधलं सर्कल आणि जे आपण दोन नंबरचं सर्कल घेतलं होतं तर ते ह्या चांदणीमध्ये गायब झालेलं आहे. तर असं पण कधी कधी होतं. आणि याच्यापेक्षा मोठं आपलं सर्कल असतं चांदणी काढायला, तर आतलं सर्कल आपल्याला डिझाईनसाठी मिळालं असतं. आता आतील सर्कल रांगोळीने गोल केलं आणि त्याच्यावरती बिंदू टाकून घेते.
तर यावेळेस तुम्हाला हे सांगते की आपली रांगोळी जेव्हा आपण काढतो तर रांगोळी आपली सादळलेली नाही पाहिजे. जर सादळली तर उन्हामध्ये ठेवून घ्या, म्हणजे आपली चांगली वा वाळलेली पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपली मी रांगोळी जर चांगली असेल, सादळलेली नसेल तर बिंदू व्यवस्थित पडतात, रांगोळी व्यवस्थित पडते. आणि ज्यावेळेस बिंदू घेतात तर तुम्ही मुठीने टाका, पाच बोटाने टाका, तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जसं सोयीस्कर पडेल त्याप्रमाणे. आता आतल्या साईडला डिझाईन तुम्ही कुठलीही काढू शकता. मी या ठिकाणी लाईन घेतीये, एक मोठी लाईन घेतली आणि त्याच्या साईडला छोटे छोटे लाईन घेते. तर या ठिकाणी तुम्ही काही काढू शकता आतल्या साईडला. तर आता हे जे आता बघा बसून काढलेल्या लाईनमध्ये आणि वाकून काढलेल्या लाईनमध्ये फरक येतो, हे लक्षात घ्या. आणि आपली कुठलीही आपण डिझाईन करतो तर आपल्याला त्याच्या समोरासमोर असलं पाहिजे. आता हे तुम्हाला दिसलं पाहिजे म्हणून मी थोडंसं तिरकस थांबली आहे. तर रांगोळीमध्ये असा फरक पडतो, तर त्यामुळे आपण व्यवस्थित वाकून काढली पाहिजे. छोटीशी असेल तर तुम्ही बसून काढू शकता. आणि राहिलेला जो गॅप दिसतोय तर परत आणखी मी छोट्या छोट्या लाईन घेते आणि बिंदू देते बघा, त्यामुळे आणखी छान दिसते. आता ही जी आपण चांदणी काढतोय, चांदणी काढलेली आहे, आतलं जे षटकोन दिसतंय मी तिथं सर्परेषा काढते. जर आपलं बाहेरचं त्रिकोण जर मोठ वर्तुळ मोठं असतं तर आपल्याला आणखीन ही मोठी आतलं षटकोन भेटलं असतं, किंवा आतल्या साईडला जे गोल आहे त्या गोलमध्ये आपल्याला केंद्रवर्धिनी किंवा गोपद्म आपण काढू शकत होतो. तर जशी डिझाईन आता या ठिकाणी मी सर्परेषेचा पट्टा तयार करते. आणि जर आपल्याला अशा वेळेस जर आपलं चांदणी मोठी असती तर आपण आतमध्ये वेगवेगळ्या डिझाईन काढू शकतो. जर तुमचं बाहेरचं जे सर्कल मोठं चांदणी काढायचे तुम्ही बिंदू घेतलेले आहेत ते जसं असेल त्यानुसार तुम्हाला आतले डिझाईन बसवायचे असते, ते लक्षात घ्या. आता हे आपले चांदणीचे जे त्रिकोण आहेत तर त्या ठिकाणी तुम्ही गोपद्म घेऊ शकतात, केंद्रवर्धिनी घेऊ शकतात, किंवा तुम्ही आतल्या साईडला जी लाईन मारलेली आहे त्याप्रमाणे लाईनसुद्धा मारू शकतात. तर असं हे आपण ठरवायचं की कुठे काय बसवायचं. तर या ठिकाणी मी गोपद्म घेते आणि आपली ही जी चांदणी आहे आता या ठिकाणी सर्परेषा काढायची.
जसजशी आपण डिझाईन काढेल, सर्परेषा ठेवेल, गोपद्म ठेवेल, केंद्रवर्धिनी ठेवेल किंवा शृंखला ठेवेल, तर त्यावेळेस आपल्या रांगोळीला वेगवेगळा लूक येतो, दिसायला खूप छान दिसते. आता या ठिकाणी बघा मी लगेच वाकून काढते की लगेच त्याच्यामध्ये फरक तुम्हाला जाणवेल. आपला पट्टा असेल काही असेल थोडंसं जर, आता मी हे दोन्ही पद्धतीनं तुम्हाला दाखवते कारण की त्याचं कारण असं की तुम्हाला फरक दिसला पाहिजे. बसून काढल्यानंतर किंवा वाकून काढल्यानंतर काय फरक होतो रांगोळीमध्ये. तर याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीच्या रांगोळ्या काढाय काढलेल्या पाहायला भेटतील. तर तुम्ही सर्व व्हिडिओ बघत जावा, शेवटपर्यंत बघत जावा, म्हणजे तुम्हाला डिझाईनसुद्धा वेगवेगळ्या पद्धतीच्या सर्व डिझाईन हे मी माझ्या जसजसं रा रांगोळी काढते त्याप्रमाणे ठरवते. आता या ठिकाणी बघा आतल्या साईडला गोपद्म घेतलं तर बाहेरच्या साईडला केंद्रवर्धिनी, केंद्रवर्धिनीसुद्धा आपली एकसारखी असली पाहिजे, लहान मोठी नको. लहान मोठी जर असेल तर तुम्हाला लगेच डिझाईनमध्ये फरक जाणवेल. या ठिकाणी वरच्या साईडला बघा टोकाला दोन छोट्याशा केंद्रवर्धिनी झाल्या तर तिथं जरा थोडासा लुक बदल दिसतो, तर असा बदल होत असतो. त्यामुळे आपल्याला केंद्रवर्धिनी एक तर मोठी काढा नाही तर एक तर छोटी काढा. आणि त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जेव्हा आपण कलर भरेल तर त्यावेळेस आणखीन ही डिझाईन आहे रांगोळीची तर ती खूप छान दिसते. तर पुढील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रांगोळीमध्ये कलर कसे भरायचे, रांगोळी कशी काढायची कलर भरल्यानंतर ते सुद्धा त्याची सविस्तर माहिती देणार आहे. तर ज्यांनी कोणी आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि बाकीचे जे व्हिडिओ आहेत डिझाईनचे मी टा अपलोड केलेले आहेत तर ज्यांनी कोणी पाहिले नसतील तर ते पाहून घ्या आणि तुम्हाला प्रॅक्टिस करायला त्याचा उपयोग भरपूर होईल. आता या ठिकाणी आपण पूर्ण केंद्रवर्धिनी काढलेली आहे आणि त्याच्यानंतर वरती बघा मी असं क्यू आकाराचा काढते किंवा तुम्ही या ठिकाणी मोठं केंद्रवर्धिनी काढून तुम्ही तुरासुद्धा काढू शकतात. या ठिकाणी बघा गोपद्माच्या ठिकाणी मी बिंदू देते, आणखीन डिझाईनला लुक येतो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा.